नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती तुम्हाला आज एक ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याकडे जेव्हा पण स्टोनवाल्या लेस असतात त्या स्टिच सुया खूप तुटत असतात. तर आपण काय करत असतो, ह्या लेसच्या अर्धा इंच साईडला कट करून ती लेस बाजूला काढून घेतो आणि ह्या गमच्या साहाय्याने आपण त्या चिपकवत असतो. जर आपल्याकडे हा गम नसेल, मला एक वेगळी टेक्निक सांगत आहे. जर आपल्याकडं जागची मशीन असेल तर काय करा, हा जो आपला टायमर स्पीडचा आहे, स्पीडचा टाइम सेट, तर तुम्ही 10 वर करा, म्हणजे तुमची मशीन एकदम स्लो मोशन मध्ये आणि व्यवस्थित अशी चालेल. तर मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. बघा, मशीन खूप छान चालते, व्यवस्थित एकदम त्या मशीन मध्ये जात आहे आणि असा कट कट असा आवाज येत नाही आणि धागा पण तुटत नाही. तर तुमचा मशीनचा स्पीड तुम्ही किती 10 वर ठेवून अशा लेस तुम्ही स्टिच करत चला. जर तुमच्याकडे जागची मशीन नसेल किंवा या टायमर सेटवाली स्पीडच्या, तर तुमच्या अशी हाफ सेटरची किंवा फुल सेटरची मशीन असेल तर तुम्ही ह्या लेस शिवत असताना खूप नॉर्मली स्पीडमध्ये त्या लेस स्टिच करत चला, जेणेकरून तुमच्या सुया तुटणार नाही आणि धागाही सुटणार नाही.
टाईप.
Thank you.